ह्या आहेत मुंगदाळ स्टीक. कितीही पाहुणे येऊ द्या या दिवाळीमध्ये, नाश्ता असू द्या किंवा चटपटी काही खायचं असेल मधल्या वेळेला, त्यावेळेला हे अतिशय उत्तम पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी ही मुंगदाळ स्टीक आहे. खूप छान लागते याची टेस्ट. तुम्ही एकदा बनवून खाणार आहात तर तुम्ही नेहमी खाणार आहे. चला तर मग आता मुंगदाळ स्टीक कशी करायची मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. चला KUNIKA'S KITCHENमध्ये जाऊया. मी इथे भिजवलेली मुगाची डाळ आहे ती घेतली आहे, पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतली. कढीपत्ता आहे, आलं आहे, लसूण आहे, मिरची आहे, कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. मी इथे सर्वात अगोदर मिक्सरच्या जार घेतले, त्यामध्ये आता ही मुगाची डाळ आहे मी त्याच्यात टाकणार आहे आणि मग ती मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. अतिशय बारीक करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता आपल्याला ती बारीक करायची आहे. मी मिक्सरच्या जारमधनं ही वाटलेली मुगाची डाळ आहे ती मी काढते आता दुसऱ्या भांड्यात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही मुगाची डाळ बारीक करायची, जास्त बारीक करायची नाही आहे. पुन्हा मी आता उरलेली जी मुगाची डाळ आहे ती त्या मा-, मिक्सरच्या जारमध्ये टाकणार आहे. मी सर्व मुगाची डाळ या मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. मी इथे कढीपत्ता टाकते, लसूण आहे, आलं आहे, ते यामध्ये मी टाकणार आहे आणि इथे मिरची टाकते. आणि मी मिरची काय केली, एखादी जर मोठी मिरची असेल ना तर त्याचे दोन तुकडे करून मी त्यात टाकणार आहे आणि ज्या छोट्या असेल त्या तशाच टाकणार आहे. त्याने काय होतं, पटकन असं बारीक होते ती मिरची, असं मध्ये तुकडे तुकडे राहत नाहीत, कारण आपल्याला मुगाची डाळ जास्त बारीक करायची नाही, त्यामुळे ते तसं करते मी. आता मी हे मिक्सरच्या जारमधनं काढतीये. बघू शकता या पद्धतीने मी ते वाटण केलेलं आहे, जास्त बारीक केलेली नाही आहे. आणि आता इथे मी जो कांदा आहे तो कांदा कट करून घेणार आणि कोथिंबीर. इथे मी बारीक चिरून घेतलाय कांदा, कोथिंबीर बारीक चिरली आहे, मिरची आहे, हळद आहे, हिंग आहे, मीठ आहे, भाजलेलं जिरं पूड आहे आणि डाळीचं पीठ आहे. आता मी इथे ना बारीक चिरलेला कांदा टाकतेय.
त्यानंतर मी याच्यामध्ये ताजी हिरवीगार अशी मला आवडणारी कोथिंबीर ती यामध्ये भरपूर टाकते. मला कोथिंबीर फार आवडते, तिचा रंगही छान येतो आणि पदार्थाला एक वेगळंच रूप येतं आणि त्याची टेस्ट पण छान येते. आता मी यामध्ये डाळीचं पीठ टाकले दोन चमचे, हळद आहे आणि हिंग आहे ते मी यामध्ये टाकते. लाल तिखट आहे ते यात टाकते आणि तुम्ही तिखट हे तुमच्या आवडीनुसार टाका, कारण की आपण हिरवी मिरची पण वाटणामध्ये टाकलेली आहे. जिरेपूड टाकली आहे आणि आता इथे मी मीठ टाकते आणि हे छान असं मिक्स करणार आहे. हे खूप टेस्टी असे मूग डाळचे स्टिक लागतात चवीला, जरा वेगळ्या पद्धतीने आहे आणि मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील ते. आणि कोणी तुमच्याकडे जर का गेस्ट येत असतील तर तुम्ही हे अगोदर पण करून ठेवू शकता आणि वेळेवरती तळू शकता, म्हणजे गरम गरम त्यांना खायला देऊ शकता तुम्ही. हे आदल्या दिवशी केलं तरी चालतं, काही हरकत नाही आहे. आणि वेळेवर तळायचं. मुंगडाळचे भजे तर नेहमीच होतात, पण आता हे मुंगडाळची स्टिक आहे ती नक्की करून बघा, खूप छान अशी त्याची टेस्ट लागते आणि मग आवडीने खाणार कोणीच. इथे मी हे सर्व मिक्स केलंय, किती सुंदर त्याचा रंग आलाय, कोथिंबीरनी तर ते आणखीन छान दिसतंय सारण ते. आता मी इथे इडली पात्र आहे गॅसवर ठेवलेलं होतं, त्यामध्ये पाणी उकळवलेलं आहे आणि आता मी हे या इडली पात्रामध्ये टाकणार. टाकण्या अगोदर मी याला तेल लावणार आहे. इथे मी तेल टाकले इडली, इडली पात्रामध्ये आणि ते छान असं व्यवस्थित त्याला पसरून घेणार आहे. आता मी हे मूग डाळचं वाटलेलं सारण जे आहे ते सर्व मी या इडली पात्रामध्ये व्यवस्थित टाकते आणि ते असं व्यवस्थित असं त्याला पसरवायचं, एकदम टाकून असा गोळा नाही टाकून द्यायचा, त्याला तो थोडंसं पसरवायचं आहे. मी असं एक एक करून हे इडली पात्र भरणार आहे.
इथे मी असं एक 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 करत इडली पात्र पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना चमच्याने ते असं एक व्यवस्थित असं पसरवायचं, जेणेकरून आपल्या ज्या स्टिक आहेत ना त्या छान अशा थिकनेसला पण होतील आणि एकसारख्या होतील त्या. काय होतं मध्येच जाड मध्येच असं पातळ एक लेअर होतो तयार, तसं नको व्हायला, म्हणून मग मी त्याला व्यवस्थित चमच्याने त्याला पसरवते, एकसारखं करते त्याची थिकनेस. आणि मग ते जेव्हा कट केलं ना का त्या सगळ्या बाजूने एक छान असं त्याचं स्टिक तयार होते. आता मी हे वाफायला ठेवते. इथे वाफून झालेले. आता मी हे झाकण काढते इडली पात्राचा आणि आता मी चेक करणार आहे की आपल्या मुंगडाळच्या स्टिक ज्या बनवणार आहे त्या व्यवस्थित झाल्या की नाही. मी त्या, त्या, त्यामध्ये एक टूथपिक आहे ती टाकून बघितली आहे, त्याला अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे हे आपलं शिजून गेलेलं आहे. त्यानंतर सेम मी दुसरं पण तसंच केलेलं आहे. इथे दुसरे इडली पात्र आहे ते पण मी वाफवून घेतलं, त्याच्यामध्ये पण मी टूथ टूथपिक टाकून बघितली, ते व्यवस्थित आहे, त्याला अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे हे डन झालंय, शिजले आपले, वाफल्या गेले. आता मी हे बाहेर काढून ठेवलं आहे इडली पात्र आणि ते आता गार होऊ देणार आहे. गार झाल्यानंतर मी त्याच्या स्टिक अशा कट करून घेणार आहे. इथे हे गार झालंय, मी आधी इड-, इडली पात्रातनं ते वेगळं करतीये. बघू शकता एकदम छान असे इझिली निघून गेले आणि एकसारखं झालेलं आहे, कुठे जाड वगैरे असं काही झालेलं नाही, कारण आपण याकरताच ते पसरवलेलं होतं की जेणेकरून ते व्यवस्थित एक व्हायला पाहिजे त्याचं. मी ते असं सर्व एक एक करून आधी त्या, अ, इडली पात्रातनं मोकळ्या करतेय. त्यानंतर आपण हे कट करायला घेणार आहे. खूप इझी आहे, पटकन होणारे आहे मुंगदाळ स्टीक. आता इथे मी कट करायला घेतेय. सर्व अशा मुंगदाळ स्टीक कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. अशा इथे मी सर्व कट करून घेतलेले आहेत, बघू शकता. सुंदर असा त्याचा थिकनेस झालेला आहे आणि दिसायलाही छान दिसताय. आता मी ह्या तळायला घेणार आहे. इथे मी कढईमध्ये तेल तापवलंय, ते तापलंय आणि काय आहे, तेल जे ना बुडबुड येईल इतकंच तापवायचं, अतिशय कडक तापवायचं नाही. आता मी एक एक करून ह्या स्टिक या तेलामध्ये टाकते आणि त्या छान अशा तळणार आहे गोल्डन कलर होईपर्यंत. जास्त लाल होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला, त्याच्यामुळे तेल हे ना जास्त कडक नाही झालेलं पाहिजे गरम. आता मी इथे दुसऱ्या साईडनी त्यांना खाली वर करते. इथे तुम्ही बघू बघू शकताय मी फ्लेम हा कमी करून ठेवलेला आहे आणि त्या कमी फ्लेमवरतीच मी ह्या स्टिक तळतीये. इथे हा तळून झालेल्या आहेत, आता ह्या मी काढणार आहे. बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर अशा त्याचा कलर दिसतोय आणि त्याला एक क्रिस्पीपणा पण येतो त्या कमी फ्लेमवरती आपण तळल्यानंतर. आता ह्या तळून झाल्यात, मी आता दुसऱ्या याच्यामध्ये स्टिक पुन्हा तळायला टाकणार आहे. मी आता एक एक करणं ह्या स्टिक आहे याच्यामध्ये तळायला टाकते. बघू शकता त्याचा कलरही बघा तुम्ही आणि थिकनेस पण बघू शकता. छान अशी मुंगदाळ स्टीक् तयार झालेली आहे. आणि हो, इथे मी मूंग मुंगदाळ स्टीक् बरोबर आहे ना कोशिंबिरी बनवते. इथे दही घेतलंय मी, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकतेय, बारीक चिरलेलं टमाटर आहे ते टाकतेय.
आणि कोथिंबीर कट केलेली आहे ती टाकते आणि इथे गाठी शेव आहे ती टाकते. मी अगदी साधी अशी करते त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आणि आता हे छान असं मिक्स करणार आहे. याच्याबरोबर तुम्ही सॉस आहे तो किंवा मेयोनीज आहे किंवा हिरवी चटणी तुम्ही घेऊ शकता, बनवू शकता आणि त्याबरोबर तुम्ही मुंगदाळ स्टीक खाऊ शकता. पण मी जरा इथे वेगळ्या पद्धतीने जरा हटके असं त्याच्या कोशिंबिरी केली आहे. असं तुम्ही हे आदल्या दिवशी जरी करून ठेवलं किंवा कोणी पाहुणे येणार असतील किंवा आपल्याला खायचं असेल त्याच्या अगोदर तुम्ही दोन तीन तास आधी करून जरी ठेवलं तरीही चालतं आणि वेळेवरती गरम गरम तळायच्या, त्या अजिबात वातळ होणार नाही, क्रिस्पी अशा होतात ह्या. बघू शकता इथे किती सुंदर दिसत आहे आणि त्याचा थिकनेस पण छान आला आहे. आणि आता हे मी दह्या कोशिंबिरीबरोबर खाणार आहे. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर Kunika's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ही पदार्थ बनवून तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. अतिशय छान अशी झाली आहे मुंगदाळ स्टीक.